हिंदवी स्वराज्याचे <clears throat> सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या प्रशिक्षण वर्गाच्या समारोपीय <clears throat> दिवशी मंचावर उपस्थित असलेले, <clears throat> खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आरोग्य दूत म्हणून ज्यांनी मोठं नाव कमावलं ते आमचे सहकारी मंत्री श्री गिरीश महाजनजी, आमच्या सहकारी आमदार सीमाताई हिरे, राहुलजी ढिकले, या ठिकाणी उपस्थित असलेले हा कक्ष अतिशय समर्थपणे चालवणारे आणि या सगळ्या संकल्पनांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे रामेश्वर नाईक, या ठिकाणी उपस्थित आपले दत्तात्रय कराळेजी, उपस्थित सर्व डॉक्टर, सर्व मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि आपला जो धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष आहे त्या कक्षाचे सर्व आपले दूत, कर्मचारी, अधिकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की हे प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आणि एक संस्थात्मक अशा प्रकारची रचना ही मुख्यमंत्री सहायता निधीची आपण या ठिकाणी उभी केली. <clears throat> खरं म्हणजे आपल्याला रामेश्वर भाऊंनी सांगितलं की मुख्यमंत्री सहायता निधी हा खूप वर्षापासनं आपल्या राज्यात संचलित होत होता, पण त्याचा योग्य उपयोग वैद्यकीय क्षेत्राकरता केला पाहिजे ही संकल्पना दोन हजार चौदा पासून आपण सुरू केली आणि त्यातून लक्षात आलं की राज्यामध्ये अनेक योजना चालतात, पण या योजनांच्या पलीकडे जाऊनही अनेकांना मदत करावी लागते आणि ती जर मदत आपण केली नाही तर पैशाच्या अभावी अनेक अडचणींचा सामना सामान्य माणसाला करावा लागतो, अनेकांना जीव गमवावा लागतो. आणि म्हणूनच आपण ही रचना या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीची मागच्या काळामध्ये केली. त्यानंतर दोन हजार बावीस साली आपण धर्मदाय रुग्णालयाची जी काही मदत आहे तिचं काम अतिशय विस्कळीत होतं. किंबहुना बरेचसे रुग्णालय असे होते की धर्मदायाच्या नावाचे फायदे त्यांनी घेतले होते, पण जे काही आपले पेशंट्स आहेत त्यांना मदत करण्याकरता मात्र कुठेतरी कुचराई करत होते, मागे पुढे पाहत होते, टाळत होते. आणि म्हणूनच मग <clears throat> आपण रामेश्वर भाऊंना ती जबाबदारी दिली आणि धर्मदाय आयुक्तांना आपण विनंती केली आणि त्यांनीही आपल्याला पूर्णपणे मदत केली आणि त्यातनं तेही काम आपलं चांगलं उभं राहिलं. आणि आता आपला प्रयत्न असा आहे की हे सगळं कॉन्व्हर्जन्स करावं. इतक्या वेगवेगळ्या योजना आपण चालवतो, त्या सगळ्या योजनांचं कॉन्व्हर्जन्स करून सामान्य माणसाला चांगल्या प्रकारे वैद्यकीय मदत आपल्याला देता येईल, चांगली सेवा शुश्रूषा देता येईल. कुठल्याही प्रकारच्या अडचणीत तो आला तर त्याला त्या अडचणीतनं आपल्याला बाहेर काढता येईल. या दृष्टीनं या कक्षाची संपूर्ण पुनर्रचना ही करण्यात आली आणि मला अतिशय आनंद आहे की आज आपण अगदी जिल्हा स्तरापर्यंत योग्य प्रकारची ही व्यवस्था उभी केलेली आहे. सर्व प्रकारचे इंटरव्हेन्शन्स त्याच्यामध्ये आहेत. आताच रामेश्वरनी सांगितलं तसं एक सिंगल प्लॅटफॉर्म आपण तयार करतोय की ज्या प्लॅटफॉर्मवर सगळ्या योजना या ठिकाणी असणार आहेत आणि एक प्रकारे याच्यामध्ये गतिशीलता आली पाहिजे आणि पारदर्शिता देखील आली पाहिजे. कारण अनेक वेळा आपण बघतो की या सगळ्या योजनांमध्ये पारदर्शिता अनेक वेळा आपल्याला त्याचा अभाव काही ठिकाणी दिसतो. काही रुग्णालय, काही दवाखाने, काही लोक याचा दुरुपयोग करताना देखील दिसतात. आपल्या सगळ्यांना एक लक्षात घेतलं पाहिजे की सगळी जी व्यवस्था आपण उभी केली आहे हे विश्वस्त भावनेतून उभी केली आहे. आम्ही असो किंवा तुम्ही असो, आपण सगळे या व्यवस्थेचे विश्वस्त आहोत. त्यामुळे याचा योग्य उपयोग झाला पाहिजे आणि याचा दुरुपयोग टाळला गेला पाहिजे आणि कोणी दुरुपयोग करत असेल तर त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई देखील झाली पाहिजे. अशा प्रकारच्या विचारातनं आपल्याला कक्ष चालवावा लागेल. आणि जर आपण तशा प्रकारे चालवला तर मी एक गोष्ट सांगतो की व्यक्तीला जीवनामध्ये पैसा हवा असतो, प्रत्येकाला आपला संसार असतो, प्रत्येकाला आपलं कुटुंब चालवायचं असतं. पण हे जरी खरं असलं तरी देखील एखाद्या कुटुंबाचा, एखाद्या व्यक्तीचा आशीर्वाद मिळवणं, त्याची दुवा मिळवणं हे देखील खूप महत्वाचं असतं. जी ताकद या सगळ्या कामातनं मिळणाऱ्या आशीर्वादात आहे, जी त्यातनं मिळणाऱ्या दुव्यामध्ये आहे, ती कुठल्याच पैशामध्ये आपल्याला मोजता येत नाही. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण एक ईश्वरीय कार्य करण्याकरता या संपूर्ण कक्षामध्ये काम करतो आहोत. रुग्णसेवेसारखी दुसरी ईश्वर सेवा नाही आहे, त्यामुळे त्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणून पारदर्शितेनं, गतिशीलतेनं, संवेदनशीलतेनं हे सगळं काम आम्ही पार पाडू अशा प्रकारचाच प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. मला आनंद आहे की अनेक ट्रस्ट सोबत आता आपलं त्या ठिकाणी <clears throat> एक प्रकारे सहभाग त्यांनी देखील आपल्यासोबत घेतलेला आहे. त्यामुळे अनेक प्रायव्हेट सेक्टरमधलेही अतिशय ज्या शस्त्रक्रिया महाग आहेत त्या देखील आता आपण या ट्रस्टच्या मदतीने त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की आपल्याला आता एफ सी आर एचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं फॉरेन फंडिंग जर मिळवायचं असेल तर एफ सी आर एचं सर्टिफिकेट महत्वाचं आहे. आणि <clears throat> सुदैवाने आपला महाराष्ट्राचा कक्ष हा पहिला आहे देशामध्ये की ज्याला एफ सी आर एचं सर्टिफिकेट या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून समाजाच्या भरोशावर, म्हणजे शासनाच्या योजना तर चालतातच, पण शासनासोबत समाज जोडून आणि त्या माध्यमातून आपल्याला रुग्णसेवा चांगल्या प्रकारे कशी करता येईल हा संपूर्ण याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपले उद्दिष्ट आणि आपली कार्यप्रणाली या दोन्ही गोष्टी आपल्यापर्यंत पोचलेल्या आहेत. शेवटी जिल्ह्यामध्ये आपला जो कक्ष आहे, तुम्हीच तिथले मुख्यमंत्र्याचे प्रतिनिधी आहात. तुम्ही चांगले वागलात तर लोक म्हणतील मुख्यमंत्री चांगला आहे, तुम्ही वाईट केलं तर लोक म्हणतील मुख्यमंत्री नालायक आहे. त्याच्यामुळे आमची लायकी ठरवण्याची सगळी भूमिका आता तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातनं जे काही आशीर्वाद, जो काही दुवा आहे तो त्या त्या जिल्ह्यातनं आमच्यापर्यंत पोचणार आहे, तो चांगल्या प्रमाणे पोचवायचा प्रयत्न करा. तुमच्याही जीवनामध्ये या आशीर्वादाचा फायदा तुम्हाला होईल. आपण सगळे मिळून समाजातल्या प्रत्येक गरजूला योग्य वेळी उत्तम उपचार मिळालेच पाहिजे, तो त्याचा अधिकारच आहे असं समजून काम करूया. काही अडचणी आल्या तर आपले सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, रामेश्वर भाऊ आहेत, गिरीश भाऊ आहेत, मी आहे, आम्ही आपल्याला कधीही उपलब्ध आहोत. आणि आपली सगळी पूर्ण यंत्रणा जी आहे ती यंत्रणा देखील आपल्याला उपलब्ध आहे. त्या यंत्रणेचा योग्य प्रकारे उपयोग करू. मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि चांगलं काम आपण सगळे मिळून करू. आणि वर्षभराने आपल्या कामाचा आढावा घेण्याकरता पुन्हा अशा प्रकारची एक आपण परिषद घेऊ, ज्याच्यामध्ये मी पुन्हा येईन. मी पुन्हा येईन म्हटलं की मी येतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी पुन्हा येईल आणि आपल्यापैकी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं स्वागत सत्कार देखील त्या ठिकाणी करील, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद सर. आभार प्रदर्शन.